नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. तर एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे आईंना ओरडतच आहेत. ते म्हणतायत आईंना, तू मला आणखीन खोटं सांगायच्या आत मीच तुला सांगतो की तू हे आंबे तू कुठून आणलेस. बाबा आईंपुढं आंब्याची पिशवी उभी करतात आणि म्हणतात बोरथळवरून, आणि असं सांगतात. आणि तोपर्यंत समीर बाबा असा हाक मारतो. तर बाबा समीरला काही न बोलू न देता आईंना म्हणतात की याचा अर्थ की तू अजूनही तो तुमच्या अजूनही संपर्कात आहे असं म्हणून बोलतात. तो घरात येतो मी नसताना असं म्हणतात एकदम. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही नाही असं काहीच नाही आहे, खरंच असं काही नाही, खरंच असं काही नाही असं म्हणून आई बोलायचा प्रयत्न असतात, मी तुम्हाला सांगते असं म्हणायचा प्रयत्न बोलायचा प्रयत्न करतात, पण बाबा आईंना बोलू देत नाहीत. बाबा आईंना म्हणतात मला सांग, हे आंबे त्या गद्दाराने आणलेले नाही आहेत का असं विचारतात प्रेक्षकांना. आणि बघ सीमा बघा कशी हसते, तिला जे हवं होतं तेच झालेलं आहे. मिताली आणि स्वीटी वगैरे सगळेच आई बाबांचं हे रूप बघतायत. बाबा आज भरपूर चिडलेत बरं का प्रेक्षकांनो. बघा आता बाबा पुढे काय काय बोलतायत ते. समीर तेवढ्यात म्हणतो बाबा ते गद्दार नाही आहेत. आई म्हणत असतात बाबांना, हे बघा तुम्ही आधी शांत व्हा असं म्हणून, मी मला सगळं सांगते तुम्हाला. तर बाबा म्हणतात आत्ता सांगतेस तू, चोरी पकडली गेली तेव्हा. आई विचारतात अहो काय बोलताय तुम्ही, कसली चोरी असं म्हणून. आणि मग म्हणतात हो हे आंबे भाऊनीच आणून दिले होते, आज त्यांचा वाढदिवस होता, ते भेटायला आले होते मला आणि समीरला, पण तुमचा त्यांच्यावरती किती राग आहे म्हणून ते म्हणजे माहिती आहे त्यांना, म्हणून ते घरात नाही आले, बाहेर भेटले, तिथे दिले त्यांनी आंबे आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर बाबा चिडून विचारतात कुठला तोंडानं आला असता, तर आला असता ना तर जोड्याने मारूनच त्याला घराबाहेर काढलं असतं असं बाबा एकदम चिडून बोलतात बघा भाऊंबद्दल. आणि आई आणि समीर शॉकून बघतात. तर इकडे सीमाला आनंद होतोय त्यांचं हे वाक्य ऐकून. आई म्हणतात अहो काय बोलताय तुम्ही, कुठल्या भाषेत बोलताय. बाबांचं हे बोलणं ऐकून शमिका आणि सगळ्या असं की म्हणजे एकदम वाईट वाटतं त्यांना पण, आणि ते सुद्धा बघायला लागतात. समीर म्हणतो बाबा हो ऐका, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात समीरला, समीर तू काहीही बोलू नकोस, पण आज एक गोष्ट स्पष्ट झाली, मान मर्यादेची आणि माझ्या इज्जतीची गोष्ट स्पष्ट झाली, माझ्या बायकोची लेकी माझ्या मानमर्यादेत काही किंमत नाही आहे असं ते आईंबद्दल बोलतात. समीरला धक्का बसला हे वागणं ऐकून, बोलणं ऐकून. आई म्हणतात असं नाही आहे, असं काही बोलू नका. तर बाबा चिडून म्हणतात हेच खरं आहे शुभा. आणि प्रेक्षकांनो सीमाला तिकडे आनंद झालेला आहे, कारण तिला जे हवं होतं ते घडलेलं आहे. चांगला आई बाबा आंब्याचा शिरा खाणार होते, पण ह्या सीमामुळे तेवढासुद्धा त्यांना मिळालेला नाही आहे. बघा पुढे काय काय होतंय ते. म्हणतात मला आंब्याचा शिरा प्रचंड आवडतो म्हणून तू माझ्यासाठी शिरा बनवलास, माझा मूडही एकदम बदलला, असं वाटलं की माझ्या आवडीनिवडीची तुला अजून पर्वा आहे म्हणून तू माझ्यासाठी अजूनही काही गोष्टी तू करतेस असं मला वाटत होतं, म्हणून मला जरा बरं वाटलं, चेहऱ्यावर जरा हसू आलं. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, हा शिरा मी तुमच्यासाठीच बनवला होता. तर बाबा म्हणतात त्या गद्दाराच्या आंब्याचा, असं चिडून बोलतात बरं का. आणि सीमा हसतेच आहे कंटिन्युअसली, तिला आवडतंच आहे.
आणि बाबा म्हणतात लगेच आईंना की त्या गद्दारांच्या आंब्याचा आणि तो तू मला न सांगता मला तू खाऊ घालणार होतीस असं विचारतात चिडून. आणि मग प्रेक्षकांनो, हा विश्वासघात नाही आहे का असं विचारतात ते. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाबा एकदम ओरडतायत, बोल ना आता का गप्प बसलीस तू असं चिडून बोलतायत, सगळ्यांसमोर ओरडतायत त्या आईंवर अक्षरशः. समीर बघा बाबांकडे कसा बघतो. आई म्हणतात माझं ऐका तुम्ही, तुम्ही जरा शांत व्हा. तर बाबा विचारतात कसा शांत हो मी, जिच्यावर मी म्हणजे 100% नाही 200% माझा विश्वास होता त्याच बायकोने माझा विश्वासघात केला आणि वर मला सांगते शांत राहा म्हणून, असं एकदम बाबा चिडून बोलतायत आईंशी परत एकदा. आई बिचारा गप्पच उभ्या तिथे. आणि आई म्हणतात त्या दिवशी तुम्ही ना भाऊंचा फोटो घेऊन जरा बघत हळवे झाले होतात ना, पाहिलं आणि मला वाटलं की, तर बाबा म्हणतात काय वाटलं, मी त्याला माफ केलं असं वाटलं तुला? हो मी झालो होतो हळवा असं म्हणतात बाबा, कारण माझं प्रेम खरं होतं असं म्हणतात ते, माझी मैत्री खरी होती त्याच्याबरोबरची असं म्हणतात. आणि त्याने काय केलं, त्याने माझ्या पाठीत सुरा खुपसला असं म्हणतायत बाबा. आणि तू चक्क जाऊन त्यांनाच भेटली, त्याने दिलेल्या आंब्यांचा शिरा केलास माझ्यासाठी असं म्हणून चिडून बोलतायत बाबा आईंशी. तर आई म्हणतात अहो सॉरी, म्हणजे हे बघा मला खरंच वाटलं नव्हतं की तुमच्या मनात अजूनही भाऊंबद्दल एवढा राग असेल म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा एकदम बघतात आणि म्हणतात सॉरी, त्याने काय केलं माहिती असूनसुद्धा त्याने दिलेला आंब्याचा शिरा तू केलास. आणि मग प्रेक्षकांना ना बाबांचं लक्ष ह्या सगळ्या गडबड्यामध्ये ना त्या आंब्याच्या शिऱ्याच्या कढईकडे जातं आणि बाबा जे करायचं नाही ते करून रिकामे होतात. ते काय करतात बघा प्रेक्षकांनो, त्या आंब्याच्या शिऱ्याचं पातेली कढई जी काही आहे ती उचलतात आणि रागारागामध्ये ना स्वयंपाकघरात जातात. बाबांच्या पाठीमागून आई समीर जातात. सीमा दाराच्या आडून बघते आणि ते हे सगळं बघत असताना हसते बरं का. स्वीटीसुद्धा आतमध्ये धावत जाते. आई बाबा विचारत असतात अहो काय करताय तुम्ही, अहो तुमचं काय चाललंय, असं करू नका, अन्न आहे ते वगैरे आई बोलत असतात. तर सीमा बघा बाहेर हसते. तर बाबा म्हणतात अन्न नाही आहे माझ्यासाठी, ते विष आहे विष असं म्हणतात एकदम, म्हणजे इतक्या वाईट शब्दात बोलतायत. आणि बाबा म्हणतात त्याने दिलेल्या प्रत्येक गोष्टीची माझ्या लेखीना हीच किंमत आहे असं बाबा म्हणतात. आणि बाबांना ते शिऱ्याचं पूर्ण कढई आहे ती केराच्या बादलीमध्ये ना उपडी करून रिकामी होतात. बाबा म्हणतात विश्वासघाताला मी उत्तर दिलं आहे असं म्हणून. आणि स्वीटी समीर सगळे बाबांकडे असे एकदम शॉक होऊन बघतात. तर सीमा तिकडे हसतेच आहे. बाबा म्हणतात माझ्या लेकीना विश्वास तोडण्याची हीच किंमत आहे असं म्हणतात, म्हणजे त्यांनी जी काही शिऱ्याची कढई केराच्या बादल्यामध्ये ओतलेली आहे हीच किंमत आहे असं म्हणून सांगतात. आणि रागारागाने बाहेर येतात. तर आई बिचाऱ्या उदास झालेल्या आहेत, त्यांना वाईट वाटतंय. आता बघा प्रेक्षकांनो, आईंच्या मनामध्ये काय विचार चाललेत. आई एकट्याच बाहेर इकडे विचार करत उभे आहे. तोपर्यंत समीर येतो तिकडनं आणि समीर आल्यानंतर समीर आईला म्हणतो की आई काय गं असं तो विचारतो. तर आई म्हणतात खूप मोठी चूक घडली रे समीर आपल्या हातून, हे योग्य नाही झालं असं त्या म्हणतायत नुसतं. आणि मग त्याच्यानंतर समीर पण म्हणतो भाऊ काका आपल्याला भेटले, ही गोष्ट आपण बाबांना सांगायला हवी होती आई. तर आई त्याच्याकडे वळत म्हणतात ते तर झालंच रे समीर, ते आपण सांगायला हवंच होतं, पण त्याहीपेक्षा खूप मोठी चूक झाली आपल्या हातून.
आज पहिल्यांदा आपल्या घरी अन्नपूर्णेचा अपमान झाला आहे समीर, आणि हे बरोबर नाही झालं असं आई म्हणतात समीरला. आणि मग त्याच्यात समीर पण मान डोलवतो आणि म्हणतो, बाबा खूप चिडलेत गं आई, त्या रागाच्या भरात त्यांनी काही मुद्दामून नाही केलेलं असं तो समजावत असतो. तर आई म्हणतात, ते नुसते रागावले नाही आहेत, ते दुखावले गेलेत. मी त्यांना ही गोष्ट सांगितली नाही म्हणून त्यांना जास्त राग आला आहे. समीर पण म्हणत असतो, बरोबर आई, पण बाबांनी इतकी टोकाची भूमिका घ्यायची काही गरज नव्हती असं तो म्हणत असतो. तर आई म्हणतात, जे काही असेल ते, जे काही झालं ते, मला फक्त वेगळीच भीती वाटते समीर असं आई म्हणतात समीरला. आणि म्हणतात, ज्या घरात अन्नपूर्णेचा अपमान होतो ना त्या घरात सुखशांती लांबत नाही, मग तो अपमान कुणामुळे का होईना. तर समीर म्हणतो, आई हे बघ, तू नको एवढं टेन्शन घेऊस, हे बघ हे जे काही घडलंय ना ते सगळं म्हणजे आपण मुद्दामून नाही केलंय ना. तर आई म्हणतात, तसं नाही आहे समीर, पण अन्नपूर्णेचा अपमान आपल्या घरात झालाय, मग आपल्याला त्याची जबाबदारी घ्यायलाच हवी. आणि खरं तर चूक आपलीही आहे, आपण त्यांना सांगायला हवं होतं. आपण जर त्यांना खरं सांगितलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं, आई समजावतात. तर समीर म्हणतो, मला एक कळत नाही, बाबांचा एवढा राग का आहे भाऊ काकांवर असं समीर विचारतो. एरवी खरं खोटं सगळी शहानिशा करतात बाबा, पण यावेळी काय झालंय त्यांना? तर आई म्हणतात, असंच होतं त्यांचं, एखाद्या गोष्टीचा राग ना ते मनात धरून बसतात, महिनोन महिने तो राग जात नाही त्यांच्या मनातून. मग समीर विचारतो, मग तू काय करायचं म्हणतेस? तर आई म्हणतात, आपल्याला ना पापाचं प्रायश्चित्त घ्यावंच लागेल समीर असं म्हणून, आणि आपल्याला मिळतंय म्हणून आपण माजू नये रे समीर असं त्या म्हणतात आईला. आपली जेव्हा बेताची परिस्थिती होती ना, आपल्याकडे काही नव्हतं तेव्हासुद्धा मी कोणाला कधी काही कमी पडू दिलं नव्हतं. अरे आपल्या दारातला भिकारीसुद्धा कधी रिकाम्या हाताने गेला नव्हता, आणि म्हणूनच अन्नपूर्णेची कृपा होती आपल्या घरावर असं आई सांगतात समीरला. आणि म्हणतात, समीर आता आपण बिझनेस पण तोच करतोय, म्हणून मी म्हणते तुला की आपल्याला प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. तर समीर म्हणतो, तू म्हणते तसं करू आई आपण, पण या सगळ्याला बाबा तयार होतील का? तर आई म्हणतात, करतील ते, तू फक्त माझं एक काम कर, तू ना परत जाऊन ना बाजारातून ना अर्धा डझन आंबे आणून दे. तर समीर म्हणतो, आत्ता? तर आई म्हणतात की हो आत्ताच, अगदी फार काही उशीर नाही झालेला, कोपऱ्यावरचा आपला नेहमीचा फळवाला बसलेला असतो, त्याच्याकडे भेटतील आंबे तुला, प्लीज समीर. तर समीर विचारतो, त्याचं काय करणार आहेस तू? तर आई म्हणतात, तू मला आता प्लीज प्रश्न विचारू नकोस, मी तुला सगळं सांगेन, मला फक्त जाऊन आंबे आणून दे. तर समीर आता आईंना आंबे आणून द्यायला गेलाय. बघूया प्रेक्षकांनो, आईंच्या मनामध्ये प्रायश्चित्त घ्यायची नवीन कुठली कल्पना आली किंवा ते कसं प्रायश्चित्त घेत आहेत, आणि तुम्हाला ही आईंची थेरी पटली आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, इकडे मिताली सीमाला म्हणत असते की आपल्या घरी पण ना काय मेलोड्रामा असतो चालू असतो ना, एक छान सिरियल बनवू शकते. तर सीमा म्हणते काय? मिताली तिला पुढे म्हणते, अगं बाबांना एवढं रिॲक्ट करायची काय गरज होती, अख्खाचा अख्खा शिरा फेकून दिला आंब्याचा असं म्हणते. तर लगेच सीमा येऊन म्हणते, अगं पण त्या भाऊ काकांनी बाबांना काहीतरी दिलेलं, म्हणजे आपल्याला काहीतरी दिलेलं बाबांना पटत नसेल तर मग कशाला आईने कशाला उगाच घ्यायचं. तर लगेच मिताली म्हणते पण आता घेतलं ना, बनवला शिरा, तर तो अख्खाच अख्खा शिरा फेकून द्यायचा. बरं ठीक आहे, तुम्हाला नाही खायचा तुम्ही नका खाऊ, आपल्या वाटचा पण फेकून दिला, याला काय अर्थ आहे. आणि ना मला नाही फरक पडत आंबे कुठून आलेत, बोरथळ का मुंबई, मला आंब्याचा शिरा या सीझनमध्ये मिळाला पाहिजे बास, असं मिताली म्हणते. तर लगेच सीमा येऊन म्हणते मीतू तू उगाच कशाला त्रागा करून घेतेस. तर मिताली म्हणते तू म्हणशील गं, तुला काय अशा सीझनल डिशेस नेहमी नेहमी कुठे खायला मिळतात, आंब्याच्या सीझनमध्येच मिळणार ना आंब्याचा शिरा, तुम्हाला काय आई बनवते तुमच्यासाठी, बाबांच्या बड्डेला तर बनतोच बनतो, माझं काय असं मिताली विचारते. तर लगेच सीमा म्हणते पण तुला प्रत्येक वेळी पाठवतात ना, ज्या ज्यावेळी या घरात आंब्याचा शिरा बनवला आहे त्या त्या वेळेला तुला पाठवला आहे. तर मितालीचं तोंड बघा कसं होतं. सीमा पुढे म्हणते ते नाही का क्विक डिलिव्हरी काहीतरी आज नवीन फॅड निघालं आहे नाही का, अगं कितीतरी वेळा मीच तुझ्यासाठी बुक केलं ते. तर लगेच मिताली म्हणते ते आहेच गं हसून, पण आज मी इथे आहे ना, तर मी विचार म्हणजे केला होता की मस्त चोपून खाईल, पण बाबांनी ना सगळा माझा मूडच ऑफ केला, नेहमी नेहमी कुठे मिळतो गं खायला, असं मिताली म्हणते. तर सीमा पण येऊन म्हणते हो ना गं जाऊ दे. पण मितालीला प्रश्न पडला आहे, ती म्हणते मला हे कळत नाही आहे की बाबांपर्यंत ही न्यूज पोचली कशी. आणि मग हे ऐकून सीमाचा चेहरा बघा कसा पांढरा झाला आहे. आणि मग सीमा लगेच मिताली सीमाकडे वळते आणि म्हणते तू सांगितलीस का? तर सीमा म्हणते नाही नाही नाही, मी वेडी आहेस का गं, मी कशाला सांगू असं म्हणते. तर मिताली हसून म्हणते मी फक्त विचारलं, म्हणजे काय आहे ना बाबांकडे ती पिशवी गेली कशी काय नाही का, असं मितालीला विचारते सीमाला. तर सीमा म्हणते अगं जाऊ दे ना, ते तुझ्या आईबाबांचं भांडण आहे, ते दोघंजणं बघून घेतील, तू कशाला उगीच टेन्शन घेतेस असं मितालीला सीमा परत म्हणते आणि हसते. आणि परत तिला कसला तरी वास येतोय सीमा, आणि म्हणते रवा भाजल्याचा वास येतोय ना, तर मिताली पण वास घेते. आणि मग प्रेक्षकांना हो गं असं मिताली म्हणते, तसंच वाटतंय. मग सीमा म्हणते मी बघून येते. आणि सीमा जेव्हा गेले स्वयंपाकघरात तर आई परत रवा भाजतात आणि आंबे पण ठेवलेले आहेत. जाऊन विचारते आई रवा भाजताय आणि हे आंबे, अहो काय करताय काय तुम्ही? तर लगेच आई म्हणतात तेच आंब्याचा शिरा. पण सीमा म्हणते लगेच परत परत कशाला आई, काय काय करायची गरज आहे का असं विचारते, आजच आंब्याचा शिरा खायचा असं काही नवस केलाय का तुम्ही असं विचारते. आणि तिच्याकडे बघत ना तोपर्यंत बाबा आलेत. मग ती म्हणते बाबांना सीमा, बाबा हे बघा आई परत आंब्याचा शिरा करतायत. सीमा लगेच म्हणते मान्य आहे यांच्या कंपनीला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे, पण आजच सेलिब्रेट करायचं का असं सीमा तोंड वाकडं करून बोलते. तर बाबा म्हणतात लगेच आईला, शुभा हे तुझं काय चाललंय? तर आई म्हणतात तिने सांगितले ना तुम्हाला मी आंब्याचा शिरा करते म्हणून. आणि प्रेक्षकांना आई कशा बोलतात बघा आता बाबांना, अहो घाबरू नका हां, हे आंबे आता मला बाजारातून समीरने आणून दिलेत असं म्हणून सांगतात. तर लगेच बाबा चिडून म्हणतात मला ना तुझं काही कळतच नाही असं ओरडून बोलतात. आणि मग सीमा पण लगेच कशी तोंड वाकडं करते आईंकडे बघून. आणि सीमा पुढे काहीतरी बोलायला जाणार तोपर्यंत आई तिच्याकडे अशा बघतात की सीमा तिथनं नुसती हसते आणि बाहेर पळून जाते. बघ प्रेक्षकांनो, आईने नजरेनंच धाक दिलाय बरं का सीमाला. आता मला तर हे आवडलं जो काही नजरेनं धाक दिलाय ते, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे मितालीच्या आनंदाला पारावर उरत नाही आहे, ती म्हणते आईने परत आंब्याचा शिरा केला, फायनली खायला मिळणार असं म्हणते.
देवाने माझी कंप्लेंट ऐकली वाटतं, असं सगळं चालू आहे. तर तोपर्यंत आई आपने शिरा वापस बनाय असं स्वीटी विचारते, क्यू? तर लगेच मिताली म्हणते, आई बरं झालं परत बनवलास तू, माझी भूक चाळवलेली, दे ना पटकन मला तो खायला, असं मिताली म्हणते. तर आई म्हणतात की आत्ता तुम्हाला हा शिरा खायला मिळणार नाही आहे, तुमच्यासाठी परत करणार आहे. हे ऐकून सगळे आता डबल शॉक झालेत बरं का प्रेक्षकांनो, हे काय नवीनच चाललंय. मिताली विचारते का मग हा कुणासाठी आहे? आणि मग आई बाबांकडे बघतात आणि म्हणतात कारण आपल्या घरात अन्नपूर्णेचा अपमान झाला आहे म्हणून असं सांगतात, त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी हा शिरा केला आहे मी असं म्हणतात त्या. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटीला पण कळत नाही नेमकं काय चाललंय ते. तर बाकी सगळे चिडून बघतायत आईकडे. आई म्हणतात एकदम बाबांना, अहो चला माझ्याबरोबर. तर आई म्हणतात अहो चला म्हणते ना. बाबा म्हणतात परत येतो पण कुठे ते तरी सांगशील का तू, तेही एवढ्या रात्री असं विचारतात ते. आई पुढे म्हणतात आत्ताच जायचं आहे, घाबरू नका, फार लांब नाही जायचं आहे असं म्हणून सांगतात, फक्त स्टेशनपर्यंतच जायचं आहे असं म्हणतात, येऊ आपण वेळेवर परत घरी असं सांगतात त्या. आणि प्रेक्षकांना कुणालाच काही कळत नाही की आता नेमकं आई स्टेशनपर्यंत का चालत, म्हणून प्रत्येकजण संशयाने आईंकडे बघत राहतो. बाबा पुढे म्हणतात आईना मी घाबरेन कशाला असं म्हणून, पण हा काय वेडेपणा चालवला असं विचारतात. तर आई म्हणतात बाबांना, वेडेपणा म्हणताय तुम्ही याला, आपल्या घरात पहिल्यांदा अन्नपूर्णेचा अपमान झाला असं त्या म्हणतात, तुम्हाला माहिती आहे मला अन्नाचा अपमान केलेला अजिबात आवडत नाही असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना प्रत्येकांना ते पटतं. आई पुढे म्हणतात आपल्या घराला अन्नपूर्णेचा शाप लागू नये म्हणून करते मी हे सगळं, चला उठा असं म्हणून बाबांना आई सांगत असतात. तर बाबा म्हणतात जो काही अन्नाचा अपमान मी केला आहे ना त्याला कारणही तशीच होती असं पुढे बोलतात. आणि मग आई म्हणतात मान्य आहे मला, चूक माझी होती असं म्हणून प्रांजळपणे कबूल करतात. आणि म्हणूनही मी पण येते तुझ्याबरोबर, तुम्हाला एकट्याला नाही पाठवत आहे असं सांगतात. हे प्रायश्चित्त आपण दोघांनी घ्यायचं आहे असं म्हणतात त्या बाबांना. चला उठा, चला लवकर माझ्याबरोबर चला असं बाबांना आई सांगतात तिथे प्रेक्षकांनो. आता बघूया आई बाबांना कुठे घेऊन जात आहे ते. आणि बाकी सगळेजण आई बाबांकडे बघत उभे राहिलेत, कुणालाच काही कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. बाबा मात्र आईंबरोबर जायला इथे तयार झालेले आहेत. दोघंजणं घराबाहेर पळून म्हणजे जात असतात, वाटेत असतात, तोपर्यंत पाटणं समीर येतोय. आई बाबा असं म्हणून हाक मारून तो त्यांना अडवतोय. तुम्ही कुठे चाललाय असं तो विचारतो. मग बाबा म्हणतात मला नको विचारू, हिलाच विचार कुठे जायचंय ते. तर आई म्हणतात काही प्रश्न विचारू नको, स्टेशनपर्यंतच जायचंय, तुला जायचंय का, यायचं असेल तर ये आमच्याबरोबर, चला हो असं म्हणून बाबांना ऑर्डर देतात. तर समीर आलो आलो असं म्हणत तो सुद्धा त्यांच्याबरोबर जातोय. प्रेक्षकांनो बघा आई कुठे गेल्यात ते. आणि तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. तर इथे आई बाबा आणि समीर एका देवळामध्ये आलेले आहेत. बाजूला असे सगळे ना दान घेणारे म्हणजेच भिकारी म्हणू शकता तुम्ही त्यांना, ते असे बसलेले आहेत. तर आई म्हणतात बाबांना की तुम्हाला माझा राग आला होता, तो राग तुम्ही अन्नावर काढलात, हे बरोबर नाही आहे. आजवर घरामध्ये आपण दोघांनी कधीही अन्नाचा अपमान होऊ दिला नव्हता. तर बाबा पण म्हणतात की हो, अन्नाची नासाडी मला सुद्धा आवडत नाही, पण आज तर आई म्हणतात मला माहिती नाही आहे का, अजाणतेपणी का असेना की तू माझ्या चुकीमुळे का असेना तुम्ही तुमच्या हातून पाप घडले असं बाबांना आई सांगतात. म्हणून मी ठरवलं की आज अन्नदान करायचं, माझं एवढं ऐकाल का प्लीज असं बाबांना विचारतात अगदी. तर बाबा आईंकडे बघत राहतात. आई म्हणतात लहानपणी आपण मुलांना हीच शिकवणी दिली आहे की अन्नाचा अपमान करू नये, वेळप्रसंगी तुम्ही तर त्यांना शिक्षासुद्धा केली आहे मुलांना, आणि असं असताना आज आपल्याकडे जे काही घडलं त्यासाठी जबाबदार मी होते, पण ते कृत्य तुमच्या हातून घडले, ती चूक तुमच्या हातून घडले, त्यामुळे हे प्रायश्चित्त तुम्हालाच घ्यावं लागेल असं आई परत म्हणतात बाबांना. तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये म्हणूनच मी हे सगळं करते ना असं आणि म्हणतात पुढे. तर लगेच ऐकाल ना माझं असं विचारतात परत एकदा. समीर हे दोघांचं म्हणणं ऐकत तिथे उभा आहे. तर लगेच बघूया प्रेक्षकांनो बाबा तयार होतील का. तर बाबा एकदा समीरकडे आणि एकदा आईकडे बघतात आणि मग हो असं सांगतात. तर आईच्या चेहऱ्यावर तेवढ्याशा कृतीने इथे हास्य येतंय आणि मग आई बाबांना आई समीरला म्हणतात समीर ये असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो आई डब्यातला शिरा द्रोणामध्ये तिथे घालतात आणि मग समीर तो बाबांच्या हातात देतो. तर बाबा ते काही द्रोणातला शिरा जो काही आहे तो प्रसाद म्हणा किंवा जो काही शिरा आहे तो इथे सगळ्यांना देतात. जे काही बाजूला दानकरी बसलेले आहेत त्यांना देतात. तर ते दानकरी आशीर्वाद देतात, तुमच्या घरात कधी धान्याची कमी पडणार नाही, तुमचे म्हणजे तुमचं कल्याण होईल अशा प्रकारचे आशीर्वाद तिथे बाबांना प्रत्येक जणांकडून मिळतो. आई प्रत्येक जणांना इथे त्या वाटीमध्ये शिरा घालून देत आहेत. समीर तो बाबांच्या हातामध्ये देतो आणि बाबा प्रत्येकांना देत आहेत. असं सगळं इथे चालू आहे. प्रेक्षकांनो मला आईची भूमिका आवडली, तुम्हाला पटले का ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येक जणांनी इथे बाबांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. देव तुम्हाला सगळं भरभरून देईल, तुम्हाला कशाची कधी कमी पडणार नाही, तुमचं कल्याण होईल अशा प्रकारचे वेगवेगळे आशीर्वाद इथे बसलेले प्रत्येक जो दानकरी आहे घेणार आहे तो प्रत्येक वेळी बाबांना आशीर्वाद देतोय. बाबासुद्धा अगदी नम्रतेने त्यांच्या पुढे हात जोडतात आणि मग त्याच्यानंतर देवाजवळ हात जोडून आई देवाची प्रार्थना करतात. देवी आई म्हणतात म्हणजे देवी आई आमचं चुकलं आम्हाला माफ कर असं प्रार्थना करतात त्या आणि म्हणतात आमचा अपराध हा पोटात घाल, नकळत यांच्या हातून जी काही चूक घडली आहे खरं ती माझ्यामुळे चूक घडली आहे, तर म्हणून आम्हाला जमेल तसं आम्ही प्रायश्चित्त घेण्याचा प्रयत्न केला आहे. घरात बनवलेला आंब्याचा शिरा जो काही आहे तो कोणाच्याही मुखी लागला नव्हता, तो वाया गेला होता, तर तसाच मी तेवढ्याच क्वांटिटीचा तेवढाच अन्न मी बनवून गरजूंसाठी आणलेलं आहे आणि हे बघ म्हणजे याने ते वाटलं आहे असं प्रार्थना म्हणतात त्या. आणि देवी आई यापुढे आमच्या घरात अन्नाचा अपमान कधीच होऊ देणार नाही आणि जे काही घडलं असेल ते माफ करून आमचं प्रायश्चित्त पोटात घाल, माझ्या पतीला जे चुकीला माफ कर, यांच्यावरती कुठलाही रोष येऊ देऊ नकोस असं प्रार्थना करतात. तर समीरसुद्धा आईकडे बघून म्हणतात म्हणतो की आई किती छान आणि सहज सुचतं गं तुला हे सगळं, असं तो म्हणतो. आणि मग देवीकडे बघून म्हणतो, देवा माझ्या आईच्या चेहऱ्यावर जे काही हसू आहे ते असंच हसत राहू दे, अशीच राहू दे माझी आई, अशी तो प्रार्थना करतोय. तर आईसुद्धा देवीकडे प्रार्थना करतायत. बाबा आईंकडे बघून म्हणतात, शुभा तुझे आभार, असं म्हणतात ते. माझ्यातून चूक झाली होती तर ती चूक चांगल्या पद्धतीने सावरून घेतलीस, असं बाबा आईंकडे बघून म्हणतात. आणि सगळे तिघेजणंसुद्धा मनोभावे देवीला नमस्कार करतात. तर आपण सुद्धा अन्नाचा अपमान कधी करू नये ही शिकवण आज येथून घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि प्रेक्षकांनो, तिघंजणं त्या दानकऱ्यांच्या समोर येतात, त्यांनासुद्धा मनोभावे नमस्कार करतात आणि प्रत्येकजण त्यांना आशीर्वाद देतो. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते नेमकं, कारण सीमा नावाचा प्राणी जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत काहीतरी किलमिशा होतच राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, इथे सीमा बघा कशी वाट बघत उभी आहे आणि ती बाबा येताना बघते आणि मुद्दामून वॉर्मअप करायचं नाटक करते इथे. बाबा तिला विचारतात, काय गं तू आज इथे काय करतेस असं? तर लगेच सीमा म्हणते, बाबा हो काय वॉर्मअप करते मी, म्हणजे म्हटलं जॉगिंगला जावं ना त्याआधी वॉर्मअप करावं लागतं. तर बाबा म्हणतात, नाही तू नेहमी संध्याकाळी जातेस ना म्हणून मी विचारलं. तर सीमा म्हणते, हो बाबा आज ना ऑफिसला उशिरा जायचं आहे, कदाचित यायलाही उशीर होईल, म्हणून म्हटलं की सकाळीच वॉक करून घ्यावा. तर बाबा म्हणतात, चांगलं आहे चांगलं आहे, समीरला पण बरोबर घेऊन जात जा चालायला, पोट सुटलंय त्याचं, असं बाबा म्हणतात. तर सीमा म्हणते, माझं कुठं ऐकतो तो बाबा, तुम्हीच सांगा. तर लगेच बाबासुद्धा एकदम म्हणतात, माझं ऐकत असता तर अजून काय हवं होतं. तर लगेच सीमा म्हणते, हो ना, त्यात आता केटरिंगचा बिझनेस, त्यात आता खाणं आलंच, असं म्हणून दोघं जण हसतायत चक्क. तर बाबा म्हणतात, बरं चल मी निघतो. तर सीमा म्हणते, बाबा मी सुद्धा येते ना तुमच्याबरोबर, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर. तर बाबासुद्धा नाईलाजाने हो म्हणतात आणि बाबा आणि सीमा दोघं जण वॉकला चाललेत. हल्ली सीमा ना जास्तीच बाबांच्या पुढे पुढे करते. ती लगेच विचारते कशी आई नाही आल्या असं म्हणून. तर बाबा लगेच म्हणतात नाही. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, काय हो बाबा आजकाल आई येत नाहीत का तुमच्याबरोबर चालायला? तर बाबा म्हणतात, ती लाख येईल, मीच तिला घेऊन येत नाही. तर सीमा लगेच म्हणते, सो सॉरी बाबा. तर बाबांना लगेच बाबा विचारतात सीमाला, तू का सॉरी म्हणतेस? तर लगेच सीमा म्हणते, नाही म्हणजे लग्न करून इथे आल्यापासून ना मी तुम्हा दोघांना इतकं एकत्र बघितलं आहे ना की मी समीरला नेहमी म्हणते की आपण सुद्धा ना आईबाबांसारखं सतत एकत्र राहायला पाहिजे असं म्हणून. पण बघताय ना बाबा कसं झालं आहे आता ते सगळं, असं म्हणते. अहो आपल्या बिझनेसपोटी आईने तुम्हाला एकटं पाडलं आहे असं लगेच सीमा म्हणते. सॉरी बाबा, तुम्हाला असं एकटं बघून ना मला खरंच खूप वाईट वाटलं असं म्हणते बरं का. आणि बाबा लगेच गप्प बसलेत. तर सीमा म्हणतात, तुम्ही नेहमीच एकटे घरी असता, एकटेच वॉक करायला जाता आणि म्हणजे असं म्हणतात ना की या वयामध्ये एकटेपणा बरा नव्हे असं म्हणून, पण बरं झालं तुम्ही मला इथे भेटलात आणि म्हणजे तसंही आजकाल घरी आपल्याला बोलताच येत नाही हो असं सीमा म्हणते लगेच. तर बाबा कसे बघतायत बघा सीमाकडे. प्रेक्षकांनो, सीमाच्या डोक्यात काय चाललंय बघत राहूया, कारण सीमाने बाबांच्या मनामध्ये विष पेरायला सुरुवात केलेली आहे ऑलरेडी. तर इकडे उद्याच्या भागात बाबा आईंना विचारतात, 400 लोकांचं जेवण करणार आहेस तू? आई बाबांना विश्वास देत असतात, अहो करेन मी असं म्हणून. तर सीमा तिकडनं म्हणते, तोंडघाशी पडण्याची लक्षणं आहे ती असं म्हणून.
आणि प्रेक्षकांनो, तिकडे भजनी मंडळातल्या बायका आईंच्या मदतीसाठी आल्यात. बाबा आईंना म्हणत असतात की नको जबाबदारी घेऊस, तुला नाही जमणार वगैरे. प्रेक्षकांना बघूया उद्याच्या भागामध्ये आईंना ही जेवणाची ऑर्डर पूर्ण करताना काय काय अडचणी येतात, ती ऑर्डर कशी पूर्ण करतात. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.